नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा Unknownfarmer1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हे झाड, आता हे झाड बघूनच तुम्हाला समजलं असेल की झाड कशाचं आहे, चाफ्याचं आहे. आणि नुकताच आता 10-15 मिनटं आधी पाऊस पडून गेला आणि त्याच्यावरती तुम्ही बघू शकता की हे थेंब जसेचे तसेच आहे. छोटंसं झाड आहे मित्रांनो, खाली एकदम, आणि याला इथे पण फुलं लागतात, इथे पण फुलं लागतात. सध्या त्याला वरती तुम्ही बघू शकता की इथे छानसा असा चाफा उठला आहे आणि आजूबाजूला कळ्या, खालचे सगळे फुलं मुलं तोडतात. आणि तुम्ही इकडे बघू शकता की इकडे बारीक बारीक कळ्या आणि त्याच्यावरती हे साचलेले दवबिंदू. मित्रांनो, आपण लहानपणी जी ऐकली होती कविता, चाफा चालेना चाफा बोलेना चाफा खंत करी काही केल्या फुलेना, परंतु हा चाफा फुलला आहे मित्रांनो आणि चांगल्या पद्धतीने फुलला आहे. मित्रांनो, साधारणतः आता याला 3-4 वर्ष झाली असतील लावून आणि छान पद्धतीने त्याला आता हे फुलं उमललेले आहे. तर सांगायचं तात्पर्य हेच की फळं झाडं फुलं झाडं लावा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या फळं झालं फुलं झालं यांचा लाभ घेता येईल. आता इकडे तुम्ही बघू शकता मी एक फूल तोडलेलं आहे. तसं फूल तोडायला नाही पाहिजेत, कामोकामीच फुलं तोडायला पाहिजेत, पण आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी तोडलं आहे छान पद्धतीने. <clears throat> आणि खाली तुम्ही बुंदा वगैरे बघू शकता की छान त्याचा झाला आहे. आणि आजूबाजूने आपण त्याचा व्ह्यू पूर्ण घेण्याचा प्रयत्न करू. खाली आणि वरती फुलं उमललेले आहेत, वरती हात पुरत नाही म्हणून वरवरचे फुलं राहिलेत, खालची फुलं सगळी पोरांनी तोडून नेलीत. छान असेच एक एक जर झाड तुम्ही लावलं, फळं झाडांचे लावले तर तुम्हाला फळं खायला मिळतील, फुलं झाडांचे लावले तर तुम्हाला फुलं वाहायला मिळतील, लावायला मिळतील आणि तुम्ही चांगला त्याचा आनंद घेऊ शकाल. तर मग मित्रांनो, आपले सगळे मागचे व्हिडिओ बघून घ्या. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील आणि छान पद्धतीने तुम्हाला सगळ्या फुलांचा फळांचा आनंद घेता येईल, तुम्हाला मोह आवरणार नाही. तर मग भेटूया नवीन व्हिडिओसह नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद, भेटूया पुन्हा एकदा.